ज्यांचं सरकार आहे अशा सरकारचे घटक आहात, स्थानिक पातळीवर आपण प्रतिनिधी आहात जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये. आता सध्या बदलापूर असेल किंवा इतर ठिकाणच्या ज्या महिलांवरती अत्याचार झाले त्या घटनांच्या संदर्भात विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीकडून राज्यभर आंदोलन चालू आहे. खरं तर न्यायालयाने त्यांना मनाई केलेली असली तरी त्यांनी काळ्या फीत बांधून न बोलता किंवा बोलताना असं आंदोलन केले. सरकारच्या माध्यमातून जे काही सध्या सुरू आहे ते खरं तर चालू आहेच, मात्र तरीसुद्धा याला सगळ्याला सरकारचे प्रतिनिधी मुख्यमंत्री असतील, त्यांचे उपमुख्यमंत्री असतील, हे जबाबदार आहेत. यावरून फार मोठं आंदोलन चालू आहे. आपण काय सांगाल?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. आज आपल्या राजगुरुनगरचे सुपुत्र शिवराम हरी राजगुरू यांना जयंतीच्या निमित्तानं आम्ही विनम्र अभिवादन करतो. खरं पाहिलं तर बदलापूरच्या घटनेचा आम्ही महायुतीतील घटक पक्ष म्हणून या ठिकाणी प्रथमतः जाहीर निषेध करतो. अशा अनेक घटना महाराष्ट्रात नव्हे तरी देशभरात घडतायत, याचा सुद्धा आम्ही प्रथमतः या ठिकाणी जाहीर निषेध करतो. शासनाने या घटनेची तात्काळ दखल घेऊन महिला असेल, मुली असेल याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रभावी पाऊल उचललेलं आपण पाहिलं. तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्ट आणि त्या कोर्टाच्या माध्यमातून संबंधित आरोपीवर तात्काळ कारवाई केलेली आपण पाहिलेली आहे. संबंधित शाळा व्यवस्थापन असेल किंबहुना संचालक बोर्ड यांच्यावर सुद्धा तात्काळ कारवाई केलेली आहे, याची सुद्धा माहिती आपल्याला आहे. त्याचप्रमाणे अप्पर सचिव यांनी दखल घेऊन संपूर्ण राज्यातल्या ज्या शाळा आहेत या ठिकाणी किंबहुना सार्वजनिक ठिकाणी अशा घटना होऊ नयेत यासाठी सी सी टी व्ही आणि सुरक्षेच्या दृष्टीने प्रभावी अंमलबजावणी केलेली सुद्धा आहे. ही सुद्धा माहिती आम्ही आपल्या निमित्तानं या ठिकाणी देतोय. आता आपल्याला काही असे अनेक विषय घडू नये यासाठी समाज जागरूक राहावा यासाठी पावलं उचलणे देखील गरजेचं आहे. भगवान शेठ बोला.
बदलापूरला जी घटना घडली त्याच्या संदर्भात माध्यमातून अशी प्रसिद्धी होत आहे की त्या मुलीचे आई वडील पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांना दहा अकरा तास बसून ठेवण्यात आलं, गुन्हा दाखल झाला नाही. तर हा सरकारचा नाकर्तेपणा आहे असा आरोप होत आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
प्रथमतः मी आपल्या खेड तालुक्याचे सुपुत्र हुतात्मा हरी राजगुरू त्यांच्या जयंतीनिमित्तानं विनम्र अभिवादन करतो आणि जी बदलापूरला घटना झाली त्या घटनेचा आम्ही निषेधच करतो. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी अशी घटना घडली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्याच्यावर तात्काळ दखल घेतली. दखल घेऊन अशा ज्या त्या आरोपीला अटक केली. अटक केल्यानंतर ही जलदगती न्यायालयात त्याचा फास याच्यात हे करून तात्काळ त्या आरोपीला दोषी ठरवून त्याला फाशी मि मिळावी अशी आमच्यासुद्धा कार्यकर्त्यांची मागणी आहे. विशेष म्हणजे ज्यावेळेस कुठलाही तुम्ही सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी मग कुठला त्या ठिकाणी मागे हे करायला जातं, जो कोण अधिकारी असेल त्या अधिकाऱ्यालासुद्धा निश्चितपणानं सरकारने त्या अधिकाऱ्याला निलंबितसुद्धा केलेलं आहे. अशा घटना आम्हाला ऐकायला मिळाल्या आहेत. विशेष करून असं तो कोण कर्तव्यात कसूर करत असेल त्यालासुद्धा निश्चितपणानं कारवाई केली जाईल. ही सुद्धा हे आपलं युतीचं सरकार आहे, त्याच्यामध्ये कोणालाही कुठलाही अधिकारी दोषी असेल त्याला शंभर टक्के कारवाई करण्यात येईल.
नाही, पण अधिकारी वेळ लावतात, निरडवलेले आहेत असं वाटतं का? सुस्त झाले.
त्या आता त्या घटनेचं नक्की गांभीर्य आता त्या ठिकाणी आम्हाला काही माहीत नाही, पण निश्चितपणे असे जर का निवडले असेल त्याच्यावर निश्चितपणे कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा आमच्या महायुतीच्या माध्यमातून मागणी आहे.
शासकीय अधिकारी आपलं म्हणणं आहे असं नाही, तात्काळ दखल घेत आहेत आणि संबंधित घटनेच्या स्थळी पोचून न्याय द्यायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत.
ज्याला बोला
कराटेचं प्रशिक्षण असेल, मुलीच्या सुरक्षेच्या पालकाची जबाबदारी, आपल्या सगळ्यांची सुद्धा जबाबदारी, असं करायला पाहिजे.
मला एक प्रश्न विचारायचा आहे. त्यांनी बंदी आणली हे बंदला वगैरे आंदोलन करायला, तर हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणार नाही का न्यायालयाचा
आंदोलन आंदोलन करायला.
नाही कशा होत्या अशा अनेक घटना घडतायत, मग सातत्याने जनतेला पेटीस धरायचं का?
नाही नाही पण हे अभि जनतेने आंदोलन करायचंच नाही का मग? याचं काही गांभीर्य नाही का?
नाही, शंभर टक्के आंदोलन करण्याचा हक्क जनतेला आहे, परंतु अशा अनेक घटना घडतायत रोज.
मग
आता कलकत्त्याला घडली, कर्नाटकला घडली, पुण्यात घडल्यात, सातत्याने घडल्या.
घडायचं तर लोकांनी करायचं काय करायचं तो मुद्दाच नाही माझा.
त्याचं राजकारण कुणी करू नये आमची अशी विनंती आहे.
राजकारण नाही, पण न्यायालयाचा हा जनतेच्या आंदोलनाचा
नाही, न्यायालयाचा निर्णय सर्वांना मान्य करावा लागेल.
हे करावं लागेल हे मान्य आहे, पण उद्या भाषण बंदी आणली, उद्या अजून दुसरं काय आणलं तर मग काय करायचं? उद्या मोर्चा पण नाही काढायचे म्हणते ते.
नाही, शेवटी आपला भारतामध्ये न्यायालयीन व्यवस्थेवर सर्वांचा विश्वास आहे आणि
हो, म्हणजेच याचा अर्थ न्यायालयीन व्यवस्था आता चुकीच्या मार्गाला चालली असं वाटत नाही का तुम्हाला?
जनतेच्या हिताचा न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे, तो आपल्याला मान्य करावा लागेल.
जनतेनेच आंदोलन करते ना, जनतेचं हित तुम्ही असं कसं म्हणता ना, ते जनतेनेच आम्हाला मोर्चा काढायचा असं ठरवलंय आणि तुम्ही म्हणता की नाही काढायचा, म्हणजे न्यायालय चुकीच्या मार्गाने चाललं असं तुम्हाला वाटत नाही का?
त्याच्यावर काय बोलायचं नाही. नाही, न्यायालयाच्या बाबतीमध्ये.